जुन्या विडी घरकुल भागातील अरिहंत इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये उन्हाळी सुट्टीनिमित्त इलेक्ट्रॉनिक्स, AI तसंच रोबोटिक्स प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे.
महाराष्ट्र राज्य पद्मशाली महिला संघम आणि महाराष्ट्र राज्य पद्मशाली इंजिनियर्स विभाग संघम यांच्या वतीनं जुन्या विडी घरकुल भागातील अरिहंत इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये उन्हाळी सुट्टीनिमित्त इलेक्ट्रॉनिक्स, AI आणि रोबोटिक्स प्रशिक्षण शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. हे शिबिर 15 दिवस चालणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघमचे अध्यक्ष भूपती कमटम हे होते. अरिहंत इंग्लिश मिडीयम स्कूलचे संस्थापक डॉक्टर अजय पोन्नम आणि महाराष्ट्र राज्य महिला संघमच्या सचिवा सुलक्षणा पोन्नम यांच्या हस्ते शिबिराचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून महाराष्ट्र राज्य पद्मशाली इंजिनियर्स विभाग संघमचे अध्यक्ष वेणुगोपाळ येमूल, सचिव प्रशांत गाजुल, खजिनदार अमित देवसानी, पर्यवेक्षक तस्नीम शेख यांची प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी प्रशांत गाजुल यांनी प्रास्ताविक केलं. यावेळी अमित देवसानी यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. वेणुगोपाल येमूल यांनी AIबद्दल माहिती दिली. याप्रसंगी सुलक्षणा पोन्नम यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. भूपती कमटम यांनी अध्यक्षीय भाषण केलं. महाराष्ट्र राज्य पद्मशाली महिला संघमच्या अध्यक्षा संगीता इंदापुरे यांनी या शिबिराचं आयोजन केलं. यावेळी महाराष्ट्र राज्य पद्मशाली संघमचे प्रधान सचिव यशवंत इंदापुरे, रजनी संगम, रजनी सग्गम यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेतले. सूत्रसंचालन फौजान अजहरी यांनी तर अर्चना महाकाळ यांनी आभार मानले.